ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संचमान्यता निर्णयाविरोधात जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन. 13 जून रोजी शिक्षक संघाची हाक. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ ही देशातील सर्वात मोठी कर्मचारी संघटना केवळ शिक्षकांच्या हक्कासाठी नव्हे, तर विद्यार्थी हित आणि कर्तव्याला मध्यवर्ती ठेवून कार्यरत आहे. सद्यस्थितीत राज्य शासनाने 15 मार्च 2024 रोजी जाहीर केलेल्या संच मान्यता संबंधी शासन निर्णयाविरोधात संघटनेने तीव्र नाराजी व्यक्त करत 13 जून 2025 रोजी जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष रविकुमार पाटील, तालुका अध्यक्ष विजय भोसले, सुनील एडके यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे.
शिक्षकांच्या हक्कासाठी आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या रक्षणासाठी या आंदोलनाला जिल्ह्यातील शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाध्यक्ष पाटील यांनी केलं. राज्य कार्यकारिणी अध्यक्ष विलास चौगले प्रमुख उपस्थित होते. पत्रकार परिषदेत माहिती देताना संघाचे जिल्हाध्यक्ष पाटील पुढे म्हणाले, सदर शासन निर्णयामुळे राज्यातील सरकारी उच्च प्राथमिक शाळांपैकी 90% शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. याशिवाय प्राथमिक शाळांवरही 50%हून अधिक प्रतिकूल परिणाम होणार असून जवळपास 25,000 शिक्षक कमी होण्याची शक्यता आहे. पाटील पुढे म्हणाले, भारतीय राज्यघटनेच्या 45व्या कलमानुसार 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याची जबाबदारी सरकारवर आहे. मात्र संच मान्यतेच्या नावाखाली सरकार ही जबाबदारी टाळू पाहत आहे. या शासन निर्णयाला उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली असताना जिल्हास्तरावर ऑनलाईन बदली प्रक्रियेच्या आडून अप्रत्यक्षपणे संच मान्यता राबवली जात आहे. हे न्यायालयाच्या निर्णयाला फाटा देणे आहे. संघटनेची मागणी आहे की संच मान्यता ही नव्या निर्णयानुसार न करता जुन्या निकषांनुसारच करण्यात यावी आणि तात्काळ शिक्षकांच्या बदल्या पूर्ण करण्यात याव्यात. यासाठीच 13 जून रोजी जिल्हा परिषदेसमोर जोरदार धरणे आंदोलन होणार आहे. या पत्रकार परिषदेत कार्याध्यक्ष विशाल प्रभावळे, कोषाध्यक्ष अरुण चाळके, राज्य संघटक वाय पाटील, मोहन भोसले, रघुनाथ खोत, आनंदराव जाधव, दुर्गेश खामकर, बाबासाहेब निंबाळकर, सुनील एडके आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा कोल्हापूर यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवार दिनांक 13 जून 2025 रोजी धरणे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. जो 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळं गोरगरिबांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद पडायची शक्यता आहे आणि शासनाला याचा विरोध करून कोर्टातनं सुद्धा स्टे त्या विषयावर आणलेला आहे. तरीसुद्धा आमचा बदली ह्या विषयाला कोणताही विरोध नाही. जुन्या पद्धतीनं बदली राबवली तर आमचं स्वागतच आहे, परंतु या बदली प्रक्रियेमध्ये ही संच मान्यता बदली प्रक्रियेच्या आडून ही संच मान्यता राबवून बहुतांशी ही संच मान्यता कोर्टाच्या स्टेला न जुमानता कोर्ट ऑफ कंटेन करून ही राज्य शासन राबवत आहे आणि त्यामुळं अनेक शिक्षक, जवळपास राज्यातील 25,000 शिक्षक अतिरिक्त होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्या विरोधात आपण जिल्हा परिषदेसमोर हे आंदोलन करत आहोत.
पगाराबाबतचे आंदोलन आम्ही कधीही करत नाही आणि आमची संघटना तर कधीही करत नाही. त्या ज्या मागण्या मान्य करायच्या आहेत त्या आम्ही अधिवेशन घेतोय, आमच्या ताकदीवर तिथं होतंय. पण ज्या समाजहिताच्या मागण्या आहेत तिकडं कुठं तर अलीकडं या शासन व्यवस्थेचं दुर्लक्ष व्हायला लागलंय.